स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये देखील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जय्यत अशी तयारी जी आहे ती शिवसेनेकडनं सुरू झालेली आहे. मी सध्या उभा आहे जोशीबाग परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नसली तरी शिवसेनेकडनं स्थानिक सगळ्याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं आणि त्याचबरोबर विकास निधी याचा आढावा या ठिकाणी घेत संबंधित नागरिकांना या ठिकाणी आपण निवडणूक करताना कुठले बटणं दाखवावे व कुठल्या पद्धतीने धनुष्यबाणाला निवडून द्यावे याचा प्रचार सुरू झालेला आहे. विशेषतः पाहिलं गेलं तर यासाठी इच्छुक उमेदवार हे एकत्र येत या ठिकाणी जे आहे ते नागरिकांना संबोधत आहेत आणि त्यांना मार्गदर्शन देखील करत आहेत. आपल्यासोबत काही इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, तुम्ही या याआधी माजी नगरसेविका होतात आणि आत्ताही तुम्ही इच्छुक उमेदवार आहात. काय सांगाल की यावेळेस अजून पालिका निवडणुकी लागल्या नाहीत, काय विश्वास तुम्हाला वाटतो?
मला म्हणजे अगोदर मी ऐकलं पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे महिलांना आणि ह्या वॉर्डातून मला संधी मिळते राखीव वॉर्ड झाल्यामुळे. तर आम्ही मोरे कुटुंबीय हा विकासाला आम्ही गती देणारे आहोत. कारण रात्री जोशीबागेतले इथे सगळ्या बहुतेक महिला आहेत, त्यांनी आमचं काम पाहिलेलं आहे. दोन हजार पाचमध्ये मी इथून जेव्हा निवडणूक लढवली तेव्हा पाच वर्ष हा माझा परिसर काय होता, म्हणजे विकासाला गतीच मिळालेली. लोकांनी सांगावं की आई आम्ही कोणते तक्रार घेत घेऊन गेलो की ह्या दाम्पत्याने केलं नाही कामं. आम्ही सतत चोवीस तास नागरिकांच्या सेवेला तत्पर असतो. तसे नंतर दोन हजार दहा नंतर अरविंद मोरे निवडून आले माझे पती, त्यांनी पण विकासाची गंगा इथे आणली. हा स्लम एरिया आहे, आणखीन हे ऐकलं का सामान्य लोक इथे राहतात. हे काय बोलतात ना काय ते श्रीमंत गर्भ श्रीमंत राहत नाही आहे आणि त्यांची आम्हाला जाण आहे, कारण आम्ही पण गरिबातूनच वर आलेलो आहोत. आणि शौचालय काय पाहिजे, शौचालय कशासाठी पाहिजे, महिलांना सुरक्षित राहण्यासाठीच पाहिजे. आता ह्या इथे तुम्ही बघितलं तर काय अवस्था आहे, दयनीय आहे. लोकांनी मागणी केली आणि त्या माझ्या जोशी बागेतल्या लोकांना माहिती आहे की आपण आता कोणाकडे गेल्यावर कसं काम होणार आहे मोरे कुटुंब. कारण आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी नगर विकास खात्यातून आम्हाला निधी दिलेला आहे. कारण अरविंद मोरे जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की
तुम्ही या बाजूला मा माजी नगरसेवक आहात, तुमच्या इकडचाही पॅनल येतो. एकूण आज या ठिकाणी ज्या पद्धतीने आपला प्रचार सुरू आहे, ज्या पद्धतीने आपण नागरिकापर्यंत पोहोचतोय, किती नगरसेवक मिळून, माजी नगरसेवक मिळून या ठिकाणी आपण आलेले आहात आणि काय नेमकं तुम्ही या सगळ्यांना मार्गदर्शन केलं?
पॅनल क्रमांक नऊमध्ये थोडासा भाग भगवा तलाव, माझा स्वतःचा वॉर्ड चिखलेबाग मल्हारनगर, मोरेसाहेब ज्यांनी आणि अस्मिताताई यांनी प्रतिनिधित्व केलेला जोशीबाग आणि आमचे काका प्रकाशजी पेंडकर साहेब यांनी नेतृत्व केलेलं बैल बाजार आणि त्यांचे आता चिरंजीव प्रतीक पेंडकर, असे आम्ही सगळे या पॅनलमध्ये शिवसेनेमार्फत कार्यरत आहोत. गेले नुसतं निवडणुका आल्या म्हणून आज आम्ही इकडे आलो अशातला भाग नाही, तर गेले पाच वर्ष जेव्हा बॉडी नव्हती तेव्हाही आम्ही सगळे सातत्याने या प्रभागामध्ये विभागामध्ये विकास कामं करत आहोत. मोरे साहेबांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भरघोस निधी असा या आमच्या पॅनलमध्ये मिळालेला आहे. आणि लोकांची जे ज्या अडचणी असतील, जी विकास कामं इकडे गरजेची आहेत ते त्यांच्या माध्यमातून इकडे होत आहेत आणि त्यामुळे आम्ही लोकांसमोर ही कामं आणत आहोत. आणि लोकं निश्चित सगळं सगळ्यांना माहिती आहे कोण विकास कामं करत आणि कोण नाही करत आहे आणि निश्चितच लोकं शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे या निवडणुकीतही उभी राहतील अशी मला खात्री आहे.
तूही या परिसरामधला आहेत, या ठिकाणी तुझे वडील माजी नगरसेवक होते, आता तू इच्छुक आहेस आणि या ठिकाणी आलेत, काय सांगशील?
खरं तर प्रभाग क्रमांक नऊमध्ये आता तीन तीन वॉर्ड हे पहिले एकत्र झालेले आहेत. एक जोशीबाग, तसंच त्याच्यानंतर बैल बाजार आणि काळा तलाव, मल्हारनगर, चिखलेबाग. खरं तर लोकांना कल्याण डोंबिवलीमध्ये पहिल्यांदा ही पॅनल पद्धत आत्ता आपल्यासमोर येत आहे, तर लोकांना त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण होतो की आपल्याला जाऊन चार मतं द्यायची आहेत तर ती कशी द्यायची आहेत. आमचं आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकांसमोर जाऊन ती पहिले ल- जी पॅनल पद्धत कशी आहे ही समजवतोय. दुसरा वि पाठ राहिला, जर आपण विकासाचा विचार केला तर आज इथे पाच वर्ष झाली कुठल्याही प्रकारचा नगरसेवक या कल्याण डोंबिवलीमध्ये नाही आहे. त्याचंच बघायला जोशी बागेचा विचार केला तर दहा वर्ष नगरसेवक कोणी इथे काम करत नसताना पण आज अरविंद मोरे साहेब आहेत, ते इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे फंड आणत आहेत. बैल बाजारात बघतील तर आम्ही तिकडे मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो फंड आणलेला आहे. तर विकासाची कामं ही होतच राहणार आणि होतच राहील, याच्या पुढेही आम्ही ही ग्वाही देऊ शकतो.
तर हे सगळे इच्छुक उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आपल्यासोबत आहेत. तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. हा वार्ड जो आहे आता पॅनल सिस्टीमने या ठिकाणी सुरू झाले आहेत आणि जे इच्छुक चार उमेदवार आहेत, तुमचे तुमचा चिरंजीव आहे, पत्नी देखील आहेत आणि त्याबरोबर दोन माजी नगरसेवक देखील आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे हा प्रचार सुरू आहे?
हे बघा, जोशीबाग, चिखलेबाग, मल्हारनगर, बैलबाजार हे सर्व प्रभाग जे आहेत हे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. या ठिकाणी आमचे सुरुवातीला किरण समेर नेतृत्व करत होते चिखलेबागात, नंतर शेख समीर करायला लागले, नाना पेनकर आमचे नगरसेवक होते, नंतर प्रणवची आई नानी आमच्या पेनकर त्यासुद्धा त्या ठिकाणी नगरसेवक होत्या. एकोणीसशे पंच्याण्णव साली अस्मिता मोरे जिजामाता कॉलनी मल्हारनगर नारायणपेठ ह्या वॉर्डातून पहिल्या नगरसेवका झाल्या होत्या. म्हणून ह्या चारही प्रभागावर आमचं प्रभुत्व आहे. दोन टाईम अस्मिता मोरे नगरसेवका होऊन गेलेले आहेत. दोन्ही प्रभागातून म्हणजे चार प्रभाग झालेले आहेत त्या दोन्ही प्रभागातून अस्मिता मोरे नगरसेवक होऊन गेले. मी स्वतः जोशीबागून नगरसेवक झालो आहे, सभागृह नेता जवळ झालेलो आहे. त्यामुळे हे चारही प्रभाग जे आहेत हे शिवसेनेने या ठिकाणी विकास कामं अनेक प्रकारचे केलेले आहेत. हे शौचालय जे आहे दोन हजार दहा साली अस्मिता मोरेच्या निधीमधून या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. एवढे आलिशान शौचालय या ठिकाणी उभारले, म्हणजे जे लोकांच्या घरात दारात नसतात असा आलिशान शौचालय या ठिकाणी उभे केले. आता त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे कोणाकोपऱ्यात शौचालय असल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रकारचे गुंड लोक गांजा, चरस अशा पद्धतीचे सेवन या ठिकाणी करतात. अशा पद्धतीत तक्रारी शिवसेना शाखेकडे आल्या, आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा त्या दिल्या. त्यामुळे या ठिकाणच्या महिला ज्या आहेत शौचालयात जाताना त्यांना नेहमी भय निर्माण व्हायचं. रात्री बेरात्री महिला इथं शौचालयात जाऊ शकत नव्हत्या. म्हणून या ठिकाणी शौचालयाची फार गरज लक्षात घेता या ठिकाणी शौचालयाला निधी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे.
दुसरीकडे पाहिलं तर आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना आवाहन देखील केलेलं आहे की चार पॅनल आहेत, चार जण येणार आहेत आणि चौघांना म्हणजे एक नगरसेवक नाही, चार नगरसेवक तुमच्या पाठीशी राहणार आहेत.
याचं कारण असं आहे की आता पॅनल पद्धत कल्याणमध्ये पहिल्यांदाच होत आहे. ह्याच्या अगोदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि कल्याण वगैरे संपूर्ण पॅनल पद्धत होती महाराष्ट्रात, पण कल्याणकरांना अजून त्याची सवय नाही आहे. त्यामुळे आमच्या महिला भगिनी कोणी असतील तर त्यांना माहीत नाही पडणार की इलेक्शनला वोटिंग कसं करायचं आहे. त्यामुळे चार एका मतदान केंद्रामध्ये चार पेट्या असतील आणि चारही ठिकाणी जाऊन तुम्हाला बटन दाबायचे आहेत आणि चारही ठिकाणी बटन दाबून धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. याचं कारण विकासाचं नाव आहे शिवसेना आणि विकासाचं नाव शिवसेना असल्यामुळे विकासाला मतं द्या, धनुष्यबाणाला मतं द्या असा आमचा प्रचार आहे.
मात्र महायुतीमध्ये तुम्ही आहात, या ठिकाणी भाजपचे नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत. त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर गेल्या काही दिवसापासून ज्या पक्षप्रवेश आहेत भाजपमध्ये, आपले शिवसेना शिंदे गटातील काही कार्यकर्ते पदाधिकारी हे भाजपमध्ये जात आहेत, या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
हे बघा, निवडणुका आहेत, इकडे तिकडे प्रवेश चालूच असतात. ज्या लोकांना तिकीट भेटू शकतं नाही भेटू शकत ते सुद्धा इकडे तिकडे उड्या मारत असतात. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण आहेत आणि रवी चव्हाणच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये आता शेख समेत जिथं नगरसेवक आहे तिथे जतीन प्रजापतीचे प्रवेश केला नगरसेवक पदासाठी आणि अनेक ठिकाणी रवी चव्हाण साहेबच स्वतः प्रचारामध्ये म्हणजे प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा शिवसेनेच्या लोकांना प्रवेश देत आहेत. म्हणजे याचा अर्थ युती होणार नाही याचे संकेतच रवी चव्हाण साहेबांच्या आणि त्यांचे जे जिल्हाध्यक्ष आहेत कल्याण डोंबिवलीचे त्यांच्याकडून भेटत आहे. आम्ही तर सांगतो याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय. म्हणजे आले तर वेलकमच आहे, ना आले तर आडवेच करणार. हे तर आमची पहिल्यापासून भाषा आहे आणि आत्ता पण तीच भाषा आहे.
दुसरीकडे पाहिलं तर आता कुठं नरेंद्र पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे की कुठेतरी तुमच्याकडनं मिठाचा खडा टाकला जातोय, तर ये येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कुठेतरी हा अंतर्गत वाद मिटावा.
बघा, इथं महिला लोक खूप आहेत. जेवणामध्ये जर मीठ टाकलं नाही तर जेवण अळणी होतं, त्यामुळे मिठाची फार गरज असते. आणि मिठाशिवाय कोण जेवू शकतं का? तुम्ही तरी जेवू शकतात का? तर मिठाचा थोडा तरी उपयोग केला पाहिजे. आणि नरेंद्र पवार ज्यांनी युतीमध्येच गद्दारी केलेली आहे आणि युतीमध्ये गद्दारी करून तो स्वतः निष्ठ आहे असं सांगत असेल, आर एस एसचा कार्यकर्ता सांगत असेल, ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांनी तर ह्या गोष्टी बोलू नयेत, एवढाच माझा मुद्दा आहे.
आज शेवटचा एक प्रश्न आहे, महायुतीत निवडणुका झाला तर महापौर हा जो भाजपचाच बसणार आणि महायुती बगैर आमचे जास्त नगरसेवक येईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
हे बघा, स्वप्न बघायचे कामं सर्वच करू शकतात, स्वप्नाला कोणी अडवू शकत नाही. भारतीय जनता पक्षाला महापौर बनण्याचं स्वप्न पडलेलं आहे, ते स्वप्न साकार कसा होईल याचा त्यांनी अभ्यास करावा. या ठिकाणी छप्पन नगरसेवक ऑलरेडी शिवसेनेचे अगोदरच पहिल्या पॅनलमध्ये होते आणि आज एकनाथ शिंदे साहेबांनी एवढा विकास केलेला आहे कल्याण डोंबिवली महापालिकेत, त्यामुळे छप्पनचे ऐंशी व्हायला वेळ लागणार नाही. आम्ही पण बघतोय युती तुटण्याची वाट महापालिके भाजपने घोषित करावं की आम्ही युती करत नाहीये, हे अग अघोषित न बोलताय, घोषित करावं. आम्ही तर तयारच आहोत. या ठिकाणी तुम्ही दिसताय की शिवसेना नऊचं पॅनल संपूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवत आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तरी कुठेतरी महायुतीमध्ये सुरू असलेली वाद जो आहे तो चव्हाट्यावरती येताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर शिवसेनाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्याकडनं खुलं आव्हान दिलं जात आहे की कुठेतरी भाजपने युती होणार नाही असं खुलं त्यांनी आव्हान करावं आणि अशा प्रकारचं खुलंपणे सांगावं, आम्ही महायुतीच्या बगैर लढण्यास तयार असो असं या ठिकाणी ठामपणे त्यांना आव्हान दिलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.